आमच्या कॉलेजवरती रांझळ या आदिवासी वेब सिरीजची शूटिंग चालू होती, तर मी बघायला गेलो आणि तेथील जे कलाकार आहेत त्यांच्याशी बोललो. हॉस्टेलच्या खिडकीतून बघितलं तर असे सुंदर असे धुके पडलेले बघितले. किती सुंदर असे मनाला प्रोत्साहन देण्याचे काम हे धुके करत होते. नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोऱ्या हुशार धूम आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, हॉस्टेलला नंबर लावण्यासाठी अथक प्रयत्नातून माझा फायनली हॉस्टेलला नंबर लागला. नंतर नाश्ता घेऊन आलो आणि नाश्ता केला. नाश्ता झाल्यानंतर लगेच मी कॉलेजच्या दिशेने अशा चिखलातून वाट काढत कॉलेजच्या दिशेने निघालो. थोड्याच वेळात पाच दहा मिनिटांनी लगेच मी कॉलेजवरती पोहोचलो. हे आमचं दादासाहेब बिडकर महाविद्यालय पेठ. ग्रंथालयामध्ये अभ्यास करत असताना बोलावणे आले की आज मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस आहे, म्हणजेच राष्ट्रीय खेळ दिवस साजरा करायचा आहे. तर मित्रांनो, मेजर ध्यानचंद यांना हॉकीचे जादूगर या नावाने ओळखले जाते.